नमस्कार, सविताज किचनमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. रोज रोज तीच भाजी खाऊन कंटाळा आलाय किंवा घरात कोणतीही भाजीपाला शिल्लक नाहीये, मग आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक अतिशय सिक्रेट रेसिपी आणि मिक्सरमध्ये चक्क पापड वाटून आपण त्यापासून एक अप्रतिम डिश बनवणार आहोत. तर सर्वात आधी हे पापड आपण मिक्सरमध्ये फिरवून त्याची फाईन पावडर करून घेतली आहे. तर पापडमध्ये आधीच मीठ आणि मिरी असते, त्यामुळे ह्याची ह्या पावडरची अप्रतिम अशी चव येते आपल्या रेसिपीसाठी. तर एका मिक्सरच्या भांड्यात मी कोथिंबीर घेतली आहे, अद्रक एक इंच घेतलं आहे आणि हिरवी मिरची घेऊया तीन ते चार. तर जर जास्त तिखट नाही पाहिजे आपल्याला ही रेसिपी तर कमी मिरच्या वापरल्या तरी चालेल, दोन ते तीन. तर तिखट आहे त्यामुळं मी तीन ते चारच घेतले आहेत. तर ह्याची पण आपण छान अशी पेस्ट तयार करून घेऊया. पाणी टाकून अजून एकदा हे छान अशी ह्याची पेस्ट करून घेतली आहे. तर एका कढईमध्ये तेल टाकलं आहे, थोडंस थोडंसं तेल गरम झालं की बटर टाकलं आहे दोन चमचे असं. तर तुम्ही ह्या जागेवर तूपसुद्धा टाकू शकता किंवा तेलामध्ये ही रेसिपी केली तरीही चालेल. जिरे टाकली आहे अर्धा चमचा आणि छान अशी जिरे फोलली की आपण हे लसूण बघू शकता उभे कट करून घेतले आहेत, बदाम कसे कट करतो तशा पद्धतीने. तर हे लसूण छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण फ्राय करून घेऊया. ह्या रेसिपीची चव एक खूप भन्नाट अशी लागते, तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही बनवून पहा. हिंग टाकलं आहे थोडंसं. तर यामध्ये भरपूर असा कांदा टाकायचा आहे. तीन कांदे मी एकदम बारीक असं कट करून घेतले आहेत आणि आपल्या लसणाचा कलरसुद्धा थोडासा गोल्डन झाला आहे, तर चांगला ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊया. म्हणजे लसणाची चव या रेसिपीमध्ये छान अशी उतरते. आणि आत्ता आपण कांदा टाकून घेऊया. यामध्ये बारीक असा कांदा कट करून घेतला आहे. तुम्ही याची पेस्ट जरी केली तरीही चालेल. तर हा कांदासुद्धा आपल्याला ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. लवकर कांदा परतून व्हावं म्हणून मी थोडंसं मीठ टाकलं आहे. बघू शकता तुम्ही गोल्डन ब्राऊन कलरचा असा कांदा तयार आपला झाला आहे. तर यामध्ये आपल्याला टोमॅटोसुद्धा टाकायचा आहे. तर टोमॅटो तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. मी एक टोमॅटो टाकला आहे आणि हे सुद्धा मऊ होईपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो छान असं परतून झालं, मऊ असं झालं की आपण ह्यामध्ये हिरवा मसाला केला आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि अद्रकची पेस्ट करून घेतली आहे ती टाकूया आणि ही सुद्धा छान अशी परतून घेऊया. आता यामध्ये आपण बेसिक मसाले टाकून घेऊया. हळद पाव चमचा, धना पावडर एक चमचा टाकली आहे आणि लाल मिरची पावडर टाकूया.
गरम मसाला थोडासा टाकला आहे पाव चमचा, लाल मिरची पावडर एक चमचा टाकला आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता हे मसाले तुम्ही. हे छान असं आपण दोन मिनिट किंवा तीन मिनिट परतून घेऊया. लहान आच आहे गॅसची आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया, म्हणजे कांदा टोमॅटोसुद्धा एकदम मऊ होतं आणि ग्रेव्ही पण आपली छान दाटसर होते. तर छान असं आपण परतून घेतलं आहे. मसाले करपू नये म्हणून थोडंसं पाणी टाकलं होतं. तर दही फेटून टाकलं आहे दोन ते तीन चमचे. तर दही फेटून टाकायचं आणि दही टाकताना गॅस बंद करायचा किंवा एकदम कमी करायचा, म्हणजे आपली ही ग्रेव्ही दही फुटत नाही. आणि हे छान असं परतून झालं आहे दहीसुद्धा. तर त्यामध्ये आपल्या आवडीनुसार ग्रेव्ही कितपत पातळ पाहिजे त्यानुसार आपण पाणी टाकून उकळायला ठेवूया. मध्यम ते लहान आचेवर उकळायला ठेवूया आपण. ही ग्रेव्हीसुद्धा आपली छान अशी तयार आहे. लहान आचेवर आपल्याला छान अशी ही ग्रेव्ही एकदम बारीक गॅसवर शिजवून घ्यायची आहे. तर याच्यावर आपण झाकण ठेवून हे पंधरा ते वीस मिनटं शिजवून घेऊया ग्रेव्ही. तर इथं उकडलेले दोन बटाटे घेतले आहेत, एकदम छान असं आपण खिसून घेऊया, कारण हाताने चुरले तर त्यात गुटळ्या राहतील म्हणून खिसणीने खिसून घेऊया. तर ह्या पद्धतीने आपण बटाटा खिसून घेत आहोत. बटाटा छान असा आपण खिसून घेतला आहे. तर यामध्ये आता काही पावडर मसाले टाकूया आपण. तर आपल्या आवडीनुसार यामध्ये ओवा टाकूया थोडासा, एक अर्धा चमचा मी ओवा टाकला आहे. यामध्ये थोडीशी हळद टाकूया, पाव चमचा हळद टाकली आहे. लाल मिरची पावडर टाकली आहे एक चमचा छोटा. गरम मसाला थोडासा टाकला आहे, धना पावडर एक चमचा टाकला आहे. तर बघू शकता तुम्ही बेसिक मसाले टाकले आहेत आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे, कारण पापडसुद्धा आपल्याला टाकायचं आहे, त्यामध्ये अगोदरच थोडंसं मीठ असतं. तर बाइंडिंगसाठी बेसन टाकलं आहे मी दोन चमचे आणि ही आपली जादुई पावडर टाकली आहे पापडची आपण. पापडची पावडर आणि बेसन यांचं मिश्रण बटाट्याला छान बाइंडिंग देतं, ज्यामुळे तळताना हे गोळे फुटत नाहीत. पापडच्या पावडरमुळे कोफ्त्यांना एक वेगळीच खमंग चव येते, जी साध्या बेसनच्या गोळ्यांना येत नाही. हे छान मिक्स करून घेऊया आपण हाताने आणि यामध्ये थोडंसं एक चमचा असं तेल टाकूया. तर छान असं हाताने मळून घेऊया आणि ह्याचा गोळा घट्ट असा तयार होतो. बाइंडिंगसाठी हे परफेक्ट माप आहे. गोळा छान असा तयार झाला आहे. आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. हे छान असं मळून घेतल्यानंतर आपल्याला पाहिजे तेवढे मोठे किंवा छोटे गोळे करू शकतो आपण. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि ह्या पद्धतीने गुलाबजामसारखे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे.
बघू शकता ह्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी छोटे छोटे गोळे करून घेतले आहेत, तसे तयार करून घ्यायचे. आणि मध्यम आचेवर आपण तेल गरम करायला ठेवलं आहे एकीकडे, त्यामध्ये हे गोळे सगळे तयार गोळे थोडे थोडे करून तळून घेऊया. सेम गुलाबजामसारखं तळून घ्यायचं, म्हणजे कसं फुटत नाहीत. आणि यामध्ये पापडची पावडर टाकल्यामुळे ह्या भाजीला एक प्रोटीन रिच मिळतो. उडीद डाळीचे पापड वापरल्यामुळे ह्या रेसिपीला एक वेगळीच चव येते. अशा पद्धतीने मध्यम आचेवर आपण हळूहळू गोळे तळून घेऊया. हे गोळे तळून घेतले की आपली ग्रेव्हीसुद्धा एकीकडे छान अशी तयार झाली आहे. तर गोळे छान असे लालसर रंगावर येईपर्यंत तळून घेऊया. गोळे अजिबात फुटत नाहीत, कारण ह्याची बाइंडिंगसाठी आपण बेसन आणि पापडची पावडर टाकली आहे. आणि छान असं गोळे आपले तयार आहेत. अजून एकदा तळून घेऊया. आणि हे गोळे खायला असे नुसते खाल्ले ना तरीसुद्धा खूप छान लागतात. आणि एक आतून पोकळ आणि बाहेरून क्रिस्पीपणा असतो ह्या गोळ्यांना, म्हणून तुम्ही असे नुसते गोळे जरी खाल्ले तरीसुद्धा छान लागतात, खमंग लागतात. तर आपली ग्रेव्ही बघू शकता, छान अशी लहान आचेवर आपण शिजवून घेतली आहे, घट्ट अशी ग्रेव्ही तयार आहे. तर यामध्ये आपण हे गोळे सोडून घेऊया. आणि गोळे सोडल्यानंतर एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवून आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. आणि नंतर ही कोफ्त्याची पापडच्या कोफ्त्यांची करी तयार आहे आपली. आणि भातासोबत किंवा चपाती किंवा रोटीसोबत एकदम मस्त लागते. तर मीठ टाकलं आहे चवीनुसार आणि सगळं मिक्स करून घेऊया. एक ह्याच्यावर दोन मिनिटाची किंवा पाच मिनिटाची अशी वाफ काढून घ्यायची, म्हणजे गोळ्यांची चवसुद्धा ह्या ग्रेव्हीमध्ये छान उतरते. आणि कसुरी मेथी टाकली आहे. शक्य असल्यास ग्रेव्हीमध्ये कोफ्ते टाकल्यानंतर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर किंवा थोडं क्रीम किंवा साईचा वापर केला ना तर ही भाजी किंवा रेसिपी दिसायला खूप रिच अशी वाटते.
शेवटी मी क्रीम किंवा साई टाकली नाही, कसुरी मेथी टाकून सर्व केली आहे. तर कशी वाटली ही युनिक कल्पना भाजीची आपल्या रेसिपीची? तर ही नक्की घरी ट्राय करा आणि कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सविताज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.